आज मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आहे आणि दर गुरुवारी जशी पूजा करते ना तशीच पूजाही केलेली आहे. नमस्कार, मी पद्मजा, राजाराणीज वर्ल्ड या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जाऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा आणि चौथा गुरुवार, तर ती पूजा संध्याकाळी करणार आहे, लक्ष्मीची पूजा. आणि ही अशी सकाळी नेहमी दर गुरुवारी अशीच असते पूजा, की बाबा अभिषेक वगैरे घालून अशी सगळी पूजा करत असते. डहाळे वगैरे फळं आणून ठेवलेली आहेत, पूजा संध्याकाळी करणार. आणि संध्याकाळच्या वेळेला अशी रांगोळी काढलेली, अगदी सिम्पल रांगोळी काढलेली आहे. उंबरठा पण केलं आणि रांगोळी अशी काढून घेतलेली आहे. हे काढले ना दाराच्या बाहेर तो छाप आहे रांगोळीचा, जे आपला छाप असतो त्याने काढले. आणि उंबऱ्यावर आहे ना ती हाताने रांगोळी काढलेली आहे. हाताने म्हणजे बोटाने आपण काढतो ना तशी काढलेली आहे. मग जी क्लिप पहिली बघितली ना ती सकाळची होती आणि आता हे संध्याकाळचं आहे. रांगोळी वगैरे काढून कचरा काढून घेतला, रांगोळी वगैरे काढून घेतली आणि आता वेणी करते. आपल्या आपण देवीला जी वेणी घालतो ना ती दर गुरुवारी करते घरीच, पण यावेळेला ना दाखवायचं लक्षात नाही आलं. दाखवेन म्हटलेलं पण दाखवता आलं नाही. जवळजवळ आता चौथा गुरुवार आला. ही वेणी ना 5 मिनटात तयार करून होते आणि हिला सुई वगैरे काही लागत नाही, फक्त दोरा आणि फुलं एवढंच लागतात. आणि एखादा पुठ्ठा वगैरे म्हणजे ती बांधण्यासाठी दोरा ना बांधून घेतला आहे बघा मी, तर तसं बांधून घेण्यासाठी. आणि फुलं फक्त काय करायची, एक एक घालत ना गाठ द्यायची, दोऱ्यानेच गाठ द्यायची आहे ती. पण बाहेर वेणी विकत आपण घेतो ती अशीच असते, पण आम्ही दर गुरुवारी अशीच तयार करून ना देवीला वेणी घालतो. मार्गशीर्ष महिना चालू झाल्यापासून ना दर गुरुवारी अशीच आम्ही वेणी करतो आणि देवीला घालतो. आणि होती 5 मिनटात अगदी होते. आणि आपल्याला इथे ना फुलं असतात घरात, दोरा असतो आणि बनवायला येते, त्यामुळे अशी करते देवीसाठी वेणी. आणि आपण स्वतः गोष्ट जी केली ना मग ती कशी असते म्हणजे छान वाटतं आपल्याला, आपल्या मनाला ती चांगलं वाटत असतं. तर ही अशी ना वेणी तयार झाली देवीसाठी. आधी म्हटलं कचरा वगैरे काढून झालं की रांगोळी काढून घ्यायची आणि मग वेणी वगैरे तयार करून घेऊया आणि मग नंतर पूजा मांडायची. जे सगळं तयार असेल कसं पूजा मांडून लगेच होते. आता दाराला तोरण पण करणार आहे. आंब्याचे डहाळे लावले दोन्ही बाजूला, दोन दरवाजाच्या पण. एखादा विशेष दिवस किंवा सण वगैरे असेल तर आंब्याच्या पानांचं हे असे तोरण असतं, त्यात असं अगदी मी अगदी सिम्पल पद्धतीने केलं तर असं लावावं, चांगलं असं शुभ असतं म्हणतात. मग कोणत्याही पूजेला आपण आंब्याची पाने, आंब्याचे डहाळे घेतोच. तर आंब्याचे डहाळे आणलेले होते ना, त्यात जादाचे होते, ते 2 डहाळे पण लावले मी दोन बाजूला आणि त्यात पानंही होती, छोटी छोटी होती, पण म्हटलं लावूया. आणि आता लगेच पूजा म्हटलं करून घेऊया, संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळे असं फोटो आधी हे करून घेते लक्ष्मीनारायणचा, चंदन वगैरे लावून त्याला हळदी कुंकू लावून घेते. पूजेला बसतानाच ना सगळं घेऊन बसते, एखादी गोष्ट विसरते पण बहुतेक सगळं घेऊन बसते, म्हणजे उठावं लागत नाही जास्त. आणि आता कलश भरून पाण्याने घेणार आणि त्यावर स्वस्तिक वगैरे ते पण काढून घेते लगेच. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी काय केलेलं, तिथलं ते स्वच्छ करून घेतलेलं ते जागा जिथे आपण पूजा मांडणार ती जागा स्वच्छ करून घेतली आणि लाल कपडा अंतरलं आणि त्यावर तांदळाचं अष्टकमल दल काढलं. आता कलश ठेवताना त्यावर हळदी कुंकू घालून घेईन.
तर कलशवर आता स्वस्तिक काढून घेते आणि 8 बाजूला 8 कुंकवाची बोटं ओढून घेणार आणि त्याला हळद पण लावणार आहे. तर एका वाटीत जशी कुंकू ना ओलं करून घेतलेलं, ओलं करून घेतलं कसं पटपट लावता येतं. श्रावण महिन्यात जसं होतं ना की श्रावण महिना कधी सुरू होतो आणि कधी संपतो, त्याचप्रमाणे हा आता मार्गशीर्ष महिना चालू झाल्यापासून कधी म्हणजे सुरुवात झाली, पहिला गुरुवार म्हणता म्हणता चौथा गुरुवार आला पण लक्षातही येत नाही, इतका आपण हे होऊन जातो. पूर्वी ना जी मी आता पूजा मांडते ती सकाळची पूजा मांडून ठेवायची, कारण म्हणजे दिवसभर राहते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण लवकरच काढत असतो पूजा, ही उत्तर पूजा करत असतो ना. आणि ह्या वेळेला मात्र असं झालं, म्हणजे एखाद्या गुरुवारी जरी वेळ असला तरी करून घ्यायची, पण आता ह्या वेळेला असं झालं की एकाही गुरुवारी ना सकाळची पूजा मांडता झाली, अगदी संध्याकाळच्या वेळेतच पूजा झालेली आहे. काही ना काही असं व्हायचं ना की बाबा एक असलं तर एक नाही, म्हणजे डहाळे असले तर बाकीचं काय असं काही ना काय व्हायचं, किंवा बाकी सगळं आवरलं तर वेळ व्हायचा, 1 वगैरे वाजलेला असायचा दुपारचा, मग एवढं दुपारचं बरं वाटत नाही, त्यामुळे संध्याकाळीच मांडणं होत होतं. आणि आजही तसंच झालं, संध्याकाळीच सुरुवात केली. देवाच्या कडेला कसं होतं, छोटी जागा होती, त्यामुळे तिथे ना पाटही बसत नाही किंवा चौरंगही बसत नाही, त्यामुळे मग तिथेच करते कापड अंथरून. हे असे डहाळे बा मस्तपैकी फ्रेश मिळालेत एकदम. काही वेळेला ना एकदम असे आदल्या दिवशी काढलेले असणार ते लोकं येतात ना विकायला, आदल्या दिवशी वगैरे काढत असेल, काही वेळेला चांगले मिळतात अगदी फ्रेश. फ्रेश म्हणजे काय, आदल्या दिवशी जर काढले असेल ना तर जरा असे कोमेजल्यासारखे होतात ना, म्हणून म्हटलं. कलशावर बघा डहाळे लावले किती छान वाटतं ना, मस्त वाटतं. आणि हा जो नारळ आपण पहिल्या गुरुवारी जो पुजलेला असतो तो चारही गुरुवार तोच पुजायचा असतो. तर त्याला पुन्हा पाणी जरासं ताजं पाणी होतं ते जरासं लावून स्वच्छ केलं आणि हळद आणि कुंकू पुन्हा तशीच लावून घेते. असं पण छान दिसतं रूप, मोहक असं रूप दिसतं. कारण माझ्याकडे मुखवटा वगैरे नाही आहे, पण असं रूप आहे ना ते मोहक असं छान वाटतं आपल्याला. कलशाला आता व्यवस्थित नारळ बसवून घेतला आणि कलशामध्ये मग अशी सुपारी, अक्षता पण तयार केल्या, अक्षता तयार नव्हत्या, हळद कुंकू पैसा 1 रुपया असं टाकला. आणि ह्यात आपण वेणी केली ना, ती वेणी वगैरे घातली, मंगळसूत्र, कापसाचं वस्त्र वगैरे, दिवा वगैरे सगळं लावून फळं वगैरे सगळे ठेवली, रांगोळी काढून घेतली, पानाचा विडा वगैरे सगळं ठेवलं. आणि आता म्हटलं खीर करून घेऊया म्हणजे प्रसादाचं. बाकी सगळं तयार आहे, चपाती वगैरे सगळं तयार आहे, खीर करायची आहे, ती खीर करून घ्यायची आणि मग वाचून लगेच नैवेद्य दाखवून मग आरती करता येईल म्हटलं, त्यामुळे खीर करून घेते. खीर कशी पटकन होते. बाकीचं कुठलं तरी गोड पदार्थ असेल ना, बासुंदी वगैरे आपण घरी करायचं असेल तर मग वेळ लागतो, एका बाजूला ते ठेवून मग दुसरं काहीतरी जेवण करते. मग काय केलं, खीर करायची म्हटल्यावर मग बाकीचं सगळं आवरून घेतलं आणि म्हटलं खीर का पटकन होते आणि ती करायची आणि मग लगेच आपल्याला नैवेद्य वगैरे दाखवून आरती करता येते. या आहेत ना त्या मँगो शेवया आहेत. काही वेळेला आपल्याला रव्याच्या असतात त्या आपण म्हणजे त्याही आणलेल्या असतात, थोड्याफार असतात, किंवा गव्हाच्या असतात शेवया त्या पण, म्हणजे 3 प्रकारातले ते थोडे थोडे ना नेहमी घरात ठेवते मी थोडे थोडे, म्हणजे कोणती वेगवेगळी खीर आपल्याला आयत्या वेळेला ही खीर वगैरे बरी पडते. कोण अचानक पाहुणे आले किंवा आपल्याला खावं वाटलं किंवा एखाद्याला काय होतं कुठेतरी बाहेर गेलं आणि वेळ नसेल तर चटकन ही खीर वगैरे बनवता येते. तर तुपात ना या शेवया अगदी भाजून घेतल्या आणि पाणी आणि दूध दोन्ही मिक्स करून घातलं, कारण या मँगोच्या शेवयात रव्याच्या असल्या की पूर्ण दुधात केलं तरी चालतात. मी दोन्ही मिक्स करूनच घालते नेहमी, दूध आणि पाणी. आणि मग त्यामध्ये शेवया शिजल्यावर ना साखर घालून घेतली. देवीला खीर प्रिय आहे. तांदळाची खीर केलेली तरी चालते. मी पौर्णिमेला केलेली खीर पण केलेली तांदळाची आणि पुरणपोळ्या पण केलेल्या, कारण पुरणाचा पण नैवेद्य आवडतो किंवा पुरी वगैरे पण करतात. त्यामुळे म्हटलं देवीला आवडता असा प्रसाद करूया खिरीचा. ही मँगो फ्लेवरची ना कस्टर्ड पावडर म्हटलं घरात आहे तर घालावी, कारण मग मँगो फ्लेवर जर ह्या आता कसं शेवया मँगोच्याच आहेत म्हणून म्हटलं कस्टर्ड पावडर आहे ना ती पण मँगो फ्लेवरची आहे म्हणून म्हटलं घालूया. दूध जरासं कमी वाटलं म्हणून आणि वाढवलं त्यामध्ये. आता खीर जराशी केली, कारण चपाती वगैरे बाकीचं पण आहे, त्यामुळे जास्त खाण होणार नाही. आणि आता खीर तयार आहे, त्यामध्ये वेलची पूड घालून घेते, म्हणजे सगळं झालेलं आहे तयार. आता पुस्तक वाचून घेईन खीर तयार झाल्यावर आणि मग नैवेद्य दाखवून आरती करून घेईन. खिरीमध्ये कसं असं काहीतरी मिक्स केलं ना की म्हणजे शेवया शेवया किंवा दूध दूध असं पातळ असं वेगवेगळं राहत नाही, व्यवस्थितपणा त्याला घट्टपणा व्यवस्थित येतो. नंतर तसं केलं तर पाणी वेगळं आणि शेवया वेगळ्या असं होऊन जातं. त्याच्याने असं काहीतरी घातलं म्हणजे बाबा दूध पावडर असू देत किंवा कस्टर्ड पावडर असू देत, असं काही घातलं की ते कसं मिळून व्यवस्थित येतं. खीर वगैरे झाली आणि आता वाचल्यानंतर वाचताना ना शूट केलं नाही, कारण कोण करणार असं झालेलं, कारण मुलं बसले, प्रणव प्रोजेक्ट लिहित बसलेला, ती पण लिहित बसलेली म्हटलं, त्यामुळे आरती करताना शूट केलं. तर यानंतर आता आम्ही जेवून घेऊ. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं असल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.